नमस्कार, माझं नाव शंकर पोळजी आणि मी पेडण्या गोव्यामध्ये आहे आणि मी या साईटवर आहे जिथे मालप्या हायवेवर जे एम व्ही आर कन्स्ट्रक्शनने काम केलं होतं तिथे रिटेनिंग वॉल पडून पूर्ण गोवा महामार्ग जो आहे, गोवा मुंबई महामार्ग हा ठप्प झालेला आहे आणि आता एका बॉटल नेकामधून त्या गाड्या तिकडे डायव्हर्ट केल्या आहे त्या लोकांनी. मी नितीन गडकरी साहेब साहेब जे आहेत आमचे सेंटर मिनिस्टर, त्यांना सांगू इच्छितो की हा जो आता पडला आहे ना, हा जो रिटेनिंग वॉल कोसळलेली आहे आणि हे जे डेब्रीज आहे ना, गेल्या दीड महिन्यापासून इथे कामच स्टार्ट झालेलं नाही आहे, कामच स्टार्ट झालेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा सर, तुम्ही या लोकांना हजार हजार कोटी दिले, हजार हजार कोटी दिले, पण तुम्ही कधी विचार केला आहे ते पैसे कुठे गेले? हे चीप क्वालिटीचं डेव्हलपमेंट ह्या लोकांनी दिलं आहे. परत सांगतो मी, लास्ट टाइम मी तुम्ही जेव्हा गोव्याला आला होतात मोपाला तिकडे इनॉग्रेशन करायला, तिथे सुद्धा तो रोड तुम्ही इनॉग्रेट करून दहा दिवस झाले नाही, पाणी भरलं तिथे, इथे एवढं एवढं पाणी, एवढं एवढं पाणी तिथे, का गाड्या चालवायला मिळत नव्हत्या. म्हणजे तुम्ही विचार करा, विचार करा गडकरी साहेब, हे कसलं डेव्हलपमेंट या लोकांनी केलं आहे. ते हजार हजार कोटी दिले पण ते पैसे कुठे गेले कोणाला माहीत नाही. हे चाळीस हजार कोटीचं डेव्हलपमेंटच दिसत नाही कुठे. आम्ही शोधतोय, सगळे गोवेकर शोधताय ते डेव्हलपमेंट कुठे केलं, कुठे केलं. नंतर आम्हाला कळलं हे डेव्हलपमेंट म्हणून ते हे चाळीस हजार कोटीचं डेव्हलपमेंट म्हणू शकतो आपण. नाही गडकरी साहेब, नाही, हे चाळीस हजार कोटीचं डेव्हलपमेंटच नाही आहे, सत्यानाश झाला आहे डेव्हलपमेंटाचा. आणि आता आता जेव्हा हे पडून एवढे महिने झाले, त्याच्यामध्ये कोण आहे, कोण मेला गेला कुणाला माहीत नाही. आणि आमचे जे आता जे सगळे मंत्री आहेत, P W D minister, chief minister, या लोकांना काहीच पडलेलं नाही, काहीच पडलेलं नाही. मस्करी करून टाकली आहे या डेव्हलपमेंटाची. गडकरी साहेब, मी एकच सांगतो तुम्हाला, याच्यामुळे तुमचं नाव खराब होणार. हे जे गोव्याचे मंत्री आहे आणि हे जे मंडळ आहे गोव्याचं, इकडे तुम्ही जरा फोन मारून विचारा हे असं का काय म्हणून, आणि गोव्याची लोकं अशी बोंबलून बोंबलून असे व्हिडिओ का काढतात काय म्हणून विचारा त्यांना, नाहीतर हे लोक सुधारणार नाही. आणि त्यांना विचारा, मी जे तुम्हाला चाळीस हजार कोटी दिले होते ते पैसे गेले कुठे, आणि यांना आणखी पैसे देऊ नका. परवाच्या दिवशी तुम्ही सांगितलं पंचवीस हजार कोटी आणखी देणार म्हणून, ते सुद्धा कुठे जाणार कोणाला माहीत. पहिली या पैशांचा हिशोब घ्या, नंतर पुढचं बघूया. आणि आमका आम्हाला आणखी डेव्हलपमेंट नको, पाया पडतो. बघितलं आम्ही डेव्हलपमेंट B J पीचं.